नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून हिंदीचं वातावरण तापलंय असं म्हणायला हरकत नाही. हिंदी भाषाबद्दल महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त व्हायला लागलाय असं चित्र दिसतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे अध्यक्ष Raj thackeray यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि सरकार कसं आपल्यावर महाराष्ट्रावर हिंदी लादतंय असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, एप्रिल 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने एक GR काढला आणि त्या GR मध्ये असं म्हटलं की भारतामध्ये त्रिभाषी जे सूत्र आहे, जे शिक्षणाचं धोरण 2020 आहे, NEP ज्याला आपण म्हणतो, त्या धोरणानुसार आता महाराष्ट्रात देखील त्रिभाषिक धोरण आता लागू करायचे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी सोबतच हिंदी देखील अनिवार्य असेल, म्हणजे सक्तीचे असेल. त्यामुळं वातावरण चिघळलं. हिंदी भाषा महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न चालू आहे का असं मराठी भाषिक सगळेच म्हणू लागले आणि ते कुठेतरी बरोबर होतं असं मला वाटतंय. कारण महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे आणि हिंदी काही राष्ट्रीय भाषा नाही. हिंदी ही राज्यांची भाषा आहे, जिला आपण संपर्क भाषा म्हणू शकतो. देशभरात हिंदी बऱ्याचशा प्रमाणात बोलली जाते, बऱ्याचशा राज्यांमध्ये बोलली जाते, त्यामुळे आपण तिला एक संपर्क भाषा म्हणू शकतो. परंतु ती महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न कुठं होतोय का असंच या GR मधून दिसलं. GR ला विरोध झाला, सरकारच्या या निर्णयाला विरोध झाला. हे जे शैक्षणिक धोरण आहे सरकार जे आखण्याचा प्रयत्न करतंय त्याला विरोध झाला आणि त्यामुळे आता जून मध्ये या महिन्यातच सरकारने हा GR याच्यात सुधारणा केली आणि हिंदी एक ऐच्छिक भाषा राहील, ती अनिवार्य भाषा नसेल. Raj thackeray यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्यामुळं सरकारला हे जे अनिवार्य भाषा केली होती हिंदी, ती रद्द करावी लागली. मित्रांनो, हे कुठंतरी येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका यांना डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी एक त्यांच्यासाठी पोषक वातावरण तयार करण्यात येतंय का, राजकारण करण्यासाठी याच्यामध्ये राजकारण होतंय का, येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका यांच्यासाठी कुठेतरी जमीन तयार केली जाते का असे निर्णय घेऊन, असंच सध्या आता बोललं जातंय. आता मुद्दा राहतोय तो मराठी भाषेचा, हिंदी भाषेचा. हिंदी भाषा भारतात बऱ्याचशा राज्यात बोलली जाते. महाराष्ट्रात ती सक्तीची आहे का शैक्षणिक धोरणात, तर ती नाही. मराठी भाषा मातृभाषा आहे. मराठी भाषा ही शाळेमध्ये शिकवली गेलीच पाहिजे, ती सक्तीची असणं गरजेचं आहे. परंतु हिंदी ही ऐच्छिक भाषा असली पाहिजे. ज्याप्रमाणे पूर्वी आपण 5वी 6वी पासून हिंदी आपल्याला होती त्याप्रमाणेच ती असली पाहिजे. पहिलीपासून हिंदी कुठंतरी लहान त्या कोवळ्या मुलांच्या डोक्यात, लेकरांच्या डोक्यात हिंदी घुसून कुठेतरी मराठीला कालबाह्य करायचा प्रयत्न सरकारचा आहे का असं देखील आता बोललं जात आहे.
मित्रांनो, आता इंग्लिश जर आपण बघितलं तर इंग्लिश हे आता आंतरराष्ट्रीय दर्जाची भाषा आहे, त्यामुळे इंग्रजी आपल्याला शिकावीच लागणार आहे. मराठी महाराष्ट्रात बोलली जाते, मातृभाषा आहे, मराठी देखील आपल्याला शिकावी लागणारच आहे. हिंदी ऐच्छिक भाषा आहे. हिंदी आपल्याला संपर्क ठेवण्यासाठी ऐच्छिकनुसार ज्याला शिकायची ते शिकू शकतात. ज्याला भारतामध्ये ज्याचं भारतभर भ्रमण करायचंय, भारताच्या अनेक राज्यांमध्ये जायचंय, ज्यांना ज्या राज्यात मराठी येत नाही, इंग्रजी ज्यांना बोलता येत नाही, अशांशी संपर्क साधा, त्यासाठी हिंदी शिकणं गरजेचं आहे. परंतु सक्तीचं आहे का, तर नाही. अनेक लोकांनी ह्या निर्णयाचा सरकारचा विरोध केला, त्यामुळे सरकारने GR return घेतलं, याच्यामध्ये सुधारणा केली आणि तिला ऐच्छिक पर्याय ठेवला. आता मित्रांनो, मला तरी सध्या असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये जे आता महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी जमीन तयार करण्याचा प्रयत्न. राजकीय पक्ष जर बघितला तर मनसे सध्या आक्रमक भूमिका यामध्ये घेताना दिसतोय. बाकीचे राजकीय पक्ष इतके आक्रमकपणे सध्या दिसत नाही, परंतु हा मुद्दा सध्या महत्वाचा झालेला आहे. देवेंद्र फडणवीसांना जेव्हा याबद्दल विचारण्यात आलं त्याबद्दल त्यांनी सांगितलं की आम्ही यामध्ये सुधारणा केली. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे की GR मध्ये आम्ही सुधारणा केली, तो आता अनिवार्य नाही हिंदी भाषेचा विषय, तुम्ही एक ऐच्छिक विषय म्हणून घेऊ शकता. त्यांनी देखील या त्रिभाषिक जे सरकारचं, केंद्रीय सरकारचं धोरण आहे NEPचं 2020चं त्रिभाषिक सूत्र, ते देखील त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. पण कुठेतरी आता हा मुद्दा तापणार आहे, येणाऱ्या इलेक्शनमध्ये हा मुद्दा गाजणार आहे असं चित्र सध्या दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की राज्य सरकारने हे जे GR काढला, हिंदी भाषेचा विषय काढला, हिंदी भाषेत जो तापलेला विषय काढला, याबद्दल तुमचं मत काय की हा जो विषय हा राजकारणापुरताच राहणार आहे, राजकीयांची पोळी भाजण्यासाठी राजकीय लोकांनी हा विषय काढलाय, सरकारने हा विषय छेडलाय, याबद्दल आपल्याला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्याविषयी या मताविषयी तुम्हाला काय वाटतंय ते देखील कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात ना या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.